अगर इस तरह से बोलने के ऊपर पाबंदी लग जाएगी तो आप लोगों का क्या होगा? ऐसे ही आप लोगों की हालत ख़राब है। अभी आप लोगों को भी कहेंगे यही न्यूज़ बोलिए और कुछ मत बोलिए, जया बच्चन का इंटरव्यू मत लीजिए, अपोजिशन को मारो, महिलाओं का बलात्कार करो, उनको टांग दो, मर्डर ख़त्म कर दो, जी जान ले लो, पूरा रेस्ट्रिक्शन है आप लोगों के ऊपर। अभी आप लोगों को भी कहेंगे यही न्यूज़ बोलिए और कुछ मत बोलिए, जया बच्चन का इंटरव्यू मत लीजिए।
कोणी सांगितलं की हैदराबादमध्ये आहे, कोणी सांगतो तामिळनाडूमध्ये आहे. जिकडेही असणार आमचे शिवसैनिक जाणार त्यांच्या मागे, कारण शिवसैनिकांची जो भावना आहे खूप तीव्र आहे. ते सगळे शिंदे साहेबांवर जबरदस्त प्रेम करतात आणि ते प्रेमाचे पोटीने त्यांच्यावर ज्या प्रकारची टिप्पणी झाली आहे, सगळे शिवसैनिक संतप्त झालेले आहेत आणि आता ते कुणाल कामराला सोडणार नाही. आमची एकच मागणी आहे की कुणाल कामरानी संपूर्ण देशात शिंदे साहेबांची माफी मागावी. त्यांना शिंदे साहेबांवर अशी टीका कशी घाणेरडी टीका करण्यासाठी मातोश्रीमध्ये राहणारे लोकांनी जो पैसे दिले त्याच्या बद्दल खुलासा करावा. संजय राऊत आणि उबाठाच्या लोकांनी त्यांना कसल्या प्रकारची मदत केली आणि त्यांच्या अजेंडा फ्रीडम ऑफ स्पीचच्या नावानी आणि स्टँडअप कॉमेडियनच्या नावानी त्याने जो चालवला आहे, आम्ही त्याचा विरोध करत आहोत आणि करत राहणार जोपर्यंत कुणाल कामरा माफी मागत नाही आणि सत्य परिस्थिती आमच्या समोर ठेवत नाही. स्पष्ट आहे की कुणाल कामरा आणि उबाठाचे जो प्रवक्ते आहेत संजय राऊत, त्यांचा एक संबंध आहे खूप. आज सकाळी मी त्यांचा जो फोटो आहे तो रिलीज केलेला आहे, मीडिया समोर दाखवलेला आहे आणि बहुतेक संजय राऊतनी त्यांना हा अजेंडा दिला की तुम्ही शिंदे साहेबांना गद्दार सांगा. असा असतो, तुम्ही व्यंग करू शकता, राजकीय लोकांवर व्यंग होतो आणि आम्ही सहन पण करतो, पण तुम्ही कोणाला गद्दार सांगू शकत नाही. गद्दार फक्त व्यंग नाही आहे, हा एक सिरियस अलिगेशन आहे. तुमचा कोणीही अधिकार दिला नाही शिंदे साहेबांवर गद्दारच्या अलिगेशन लावण्याचा. शिंदे साहेब महाराष्ट्राचे लाडके नेते आहेत, लाडका भाऊ आहेत. गेल्या विधानसभा निवडणुकीत त्याने महाराष्ट्राने एक जबरदस्त असा प्रतिसाद दिला आणि असा मेसेज दिला की 2022 मध्ये जे त्यांनी केलं तो खरा होता आणि त्याच्यामध्ये काही चूक नव्हता. अशी परिस्थिती जेव्हा उबाठावाले एकदम निवडणुकीमध्ये परास्त झालेत, त्यांच्या हातात काही नाही, त्यांनी कुणाल कामराला पुढे केलेला आहे. असा कुणाल कामराला मातोश्रीवरून पैसे भेटले आणि ते पैशाच्या आधारावर त्यांनी शूटिंग केले, रेकॉर्डिंग केले आणि आमच्या विरोधात, आमच्या नेत्याच्या विरोधात असा हे प्रचार करतात. याचा आमचा विरोध आहे.
तो आव्हान.
तो कुठे आहे ज्याला आम्हाला शोधून द्या, फिर आम्ही सांगणार तो कुठे कुठे पण असणार, आमचे लोक तिकडे जाणार.
stand-up कॉमेडियन कुणाल कामरा प्रकरणावरून सध्या राज्यात जोरदार चर्चा पाहायला मिळत आहे. अधिवेशनातही या प्रकरणाचे पडसाद उमटल्याचं दिसून आलं. खुद्द मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात विधानसभेत सविस्तर निवेदन सादर करत अशा प्रकारच्या गोष्टी सहन करणार नाही असं स्पष्ट केले. मात्र आता कुणाल कामराचा हा शो ज्या स्टुडिओमध्ये शूट झाला होता त्या स्टुडिओच्या चालकांनी हा स्टुडिओज बंद करण्याचा निर्णय घेतलाय. या संदर्भात सोशल मीडियावर त्यांनी सविस्तर पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलंय पाहूयात. मुंबईच्या खार भागातल्या the Unicontinental हॉटेलमध्ये दी हॅबिटॅट नावाचा हा स्टुडिओ आहे. रविवारी कुणाल कामराचा शो नया भारत प्रदर्शित झाल्यानंतर त्यावर संतप्त भावना व्यक्त होऊ लागल्या. याच शोमध्ये कुणाल कामराने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नाव न घेता एक गाणं म्हटलं होतं आणि त्यानंतरच या संपूर्ण वादाला तोंड फुटलं. त्यानंतर शिवसेना शिंदे गटातील कार्यकर्त्यांनी या स्टुडिओमध्ये तोडफोड केली. यामध्ये या स्टुडिओचं मोठे नुकसान झालं. दरम्यान मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी या प्रकरणाची दखल घेत कुणाल कामरावर कायद्यानुसार कठोर कारवाई केली जाईल असं त्यांनी आज विधानसभेत बोलताना सांगितले.
त्या प्रकारे त्यांनी हे अपमानजनक शब्द वापरले आहेत. त्यांनी करावी ना, माझ्यावर करावी, शिंदे साहेबांवर करावी, आमच्यावर कविता करावी, आमच्यावर राजकीय व्यंग्य करावं, आम्ही टाळ्या वाजवून दाद देऊ. पण अशा प्रकारे सुपाऱ्या घेऊन घेऊन या ठिकाणी जर कोणी अपमानित करत असेल तर त्यांच्यावर कारवाई केलीच जाईल.
मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी कारवाईचा इशारा दिल्यानंतर कॉमेडियन कुणाल कामरा यावर काही प्रतिक्रिया देईल का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संदर्भातील अधिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा महाराष्ट्र वन.